खर तर जयकिशोरींचा हा पहिल्यांदाच आपल्या वाकड भागामध्ये कार्यक्रम होतो आहे मला वाटतं पिंपरींचवडमध्ये त्या पहिल्यांदाच येत येतात कारण की आध्यात्मिक कार्यक्रम आहे ह्याच्यामध्ये मला वाटतं की जवळजवळ दहा हजार लोकांची आपण या ठिकाणी कॅपॅसिटी केलेली आहे बसण्याची सोय केलेली आहे आपण पाहतोय की सगळ्याच आजकाल धावपळीची जुन्यामध्ये आणि स्ट्रेसफुल लाईफमध्ये लोकं जगत असतात त्यामध्ये माणसाला काहीतरी थोडंसं स्थैर्य मिळण्यासाठी अध्यात्माची खरी गरज आहे कारण अध्यात्म हे आपल्याला बरंच काही शिकवतं त्यामुळे हा आध्यात्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन केलेला आहे साधारण काय वाटतं किती लोक आता सांग साधारण माझा अंदाज आहे एक पंधरा हजार लोक येण्याची म्हणजे जितके कॉल्स वगैरे येतात आम्हाला आणि जितक्या लोक जेवढे ज्या किशोरींचे बघते त्यामुळे असं वाटतं की जवळजवळ पंधरा हजारापेक्षा जास्त लोक येण्याचे चान्सेस आहेत हा कार्यक्रम तीन दिवस आहे सोमवार मंगळवार बुधवार आणि संध्याकाळी सात ते दहा हा कार्यक्रम ठेवलेला आहे कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे किशोरजी ह्या तीन दिवसामध्ये एक मायऱ्या कथेचं एक त्यांचं कथा सांगणार आहेत त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि मनुष्याचा जो संवाद झालेला आहे त्यामध्ये जेव्हा मुलगी माहेरी जाते त्यावेळी तिचं जर कोणी नातेवाईक नसेल तर त्या त्या घराची काय परिस्थिती असते तेव्हा श्रीकृष्ण भगवान त्या ती स्वतः येतात आणि तिला माहेरी घालवतात हा ॲक्च्युली हा कार्यक्रम आहे हा ही जी कथा आहे खऱ्या अर्थानं तर आपल्या परिसरामध्ये जे आता पहिल्यांदा सगळ्यांच्याच मनामध्ये आनंद आहे आपल्या मराठी ऑडियन्सचा काय आहे रिस्पॉन्स कारण हिंदी ऑडियन्स तर भरपूर येणार कसं आहे की आपल्या हे आय टी ॲप आप असल्यामुळं आपल्याकडे हिंदी भाषेत जास्त आहेत म्हणजे जो साऊथ ते नॉर्थ सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोक आहेत कॉस्मो इंडियन पब्लिक आपल्याकडे आहे त्यामुळं की त्यामुळे आप आपल्या मराठी लोकांना हे मराठी भा हिंदी भाषेचे समजतील परंतु तिकडले पण जास्त लोक आणि स्वतः जयकेश्वरी हिंदी भाषेत असल्यामुळे हा हिंदी भाषेत कार्यक्रम आपल्याला घ्यावा लागला नागरिकांना काय आव्हान करत नागरिकांना काय आव्हान नागरिकांना मी असं सांगेल की जिथे श्रद्धा आहे तिथं प्रेम आहे म्हणजे की आपण जर श्रद्धा जर ठेवली तर निश्चितच काही ना काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतात आणि त्या इथून पुढच्या काळात मध्ये की ह्या अशा आध्यात्मिक कार्यक्रमामुळे त्या चिराई होण्यासाठी किंवा असे आध्यात्मिक कार्यक्रम आपण त्यामुळे आपण या ठिकाणी ऑर्गनाईज करतो आध्यात्मिक बरोबर राजकीय असा काही संघर्ष नाही आता मी राजकीय काय बोलतच नाही कारण हा टोटली कार्यक्रम आध्यात्मिक का असल्यामुळं राजकारणाचा याच्याशी काही संबंध नाही आता तो योगायोग योगा आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका पण जानेवारी मध्ये आहे तर मी जय किशोरजींचे गेले एक वर्ष एक वर्ष भर डेट मागत होतो ती मला आत्ता मिळाली आहे योग चांगला आला हो हो तसं म्हणावं म्हटलं तर काय <laughs> सांगायला आपल्या परिसरामध्ये अध्यात्मिक स्वरूपामध्ये आता कार्यक्रमाबद्दल आपण <laughs> काय झालं खरं तर वाकड आणि वाकडच्या परिसराचं भाग्य म्हणावं लागेल ते राम वाकडकर आणि रामभाऊनचे सर्व मित्र परिवार एवढ्या का मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन येथील नागरिकांसाठी केलेलं आहे आज आपण पाहिलं की आध्यात्मिक गुरुमध्ये त्यांचा अभ्यास खूप आहेत असे जयकिशोरीजी या भागामध्ये येत आहेत आणि या भागामध्ये सगळ्यात जास्त आय टी वर्ग आहे आणि आय टी वर्गामध्ये ट्रेसफुल लाईफ त्यांची खूप आहे आणि या आध्यात्मिक गुरूंचं ज्यावेळेस ते प्रवचन ऐकतील त्यावेळेस मला वाटतं की नक्कीच त्या ट्रेसमध्ये ते बाजून निघतील आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या प्रमाणावरती रामभाऊ आणि रामभाऊचे भाऊच्या मित्रपटांनी केलं आहे खरंतर या पिंपरींचोड शहराच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद देतो पहिल्यांदाच आपल्या शहरामध्ये असा कार्यक्रम आहे नागरिकांसाठी आपण काय आव्हान खरं तर पिंपरी चोडकर पिंपरींचोडकर म्हणून जर आपण पाहिलं की तुम्ही विचारल्याप्रमाणे की शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पहिल्यांदाच असा कार्यक्रम तो होतोय तोही आध्यात्मिक होतोय खरंतर मी पिंचोडकरांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त आपला सहपरिवार मित्रपरिवार सगळ्यांना बरोबर घेऊन या कार्यक्रमासाठी जे तुम्हाला प्रवचनरूपी सेवा त्या ज्या किसुटी देणार आहेत त्यातनं काहीतरी घेऊन जाता येईल अशा सेवेसाठी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा त्याच्यामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही बोललो होतो पण आदरणीय देवेंद्र भाऊंना नगरपंचायतीच्या कामामुळे सर्वात व्यस्त असल्यामुळे आमचे बाकीचे मिनिस्टर्स आदरणीय चंद्रकांतदा पाटील असतील आदरणीय बावनकुळे साहेब असतील आदरणीय गिरीशजी महाजन साहेब असतील आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांना आम्ही विनंती केलेल्या आहेत आज संध्याकाळपर्यंत त्यांची आम्हाला वेळ कळेल चोवीस पंचवीस आणि सव्वीसमध्ये आमची सगळी नीती मिळून जाते त्या केंद्रा महानगरपालिकेच्या विषयी मोठा धार्मिक कार्यक्रम काय वाटतं खरं तर सातत्याने दोन हजार बारापासून रामभाऊ या भागामध्ये एक योग नेतृत्व म्हणून काम करत आहे सर्वसामान्यांचे जेवढ्या आडे अडचणी आड़ आहेत सोडवण्याचं सो कामही रामभाऊ करत आहे आज तुम्ही पाहिलं असेल की येथील भागाचं जे दे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे हे कुठेतरी कमी पडत चाललेलं आहे आणि इंजवडी आय टी पार्क वाकड रा तातोडी पुनावळी या भागामध्ये जेवढी स्थापत्यशी कामं व्हायला पाहिजे ती होत नाही आत्ताच आमदार शंकरशे जगताप यांच्या महाराष्ट्राखाली रामभाऊ या परिसरामध्ये फिरत असताना ज्या काही डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्यांच्यापर्यंत पोचवून अतिरिक्त जो निधी आहे या भागासाठी दिलेला आहे मला वाटतं रामभाऊ सारखं नेतृत्व या भागातून तयार होत असताना येणारी महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये रामभाऊच्या पाठीची येथील जनता शंभर टक्के उभी राहणार त्याच्यामुळे ती मात्र शंका नाही त्यामुळे येणारा काळ तर रामभाऊसाठी हो चांगला असेल अपकी बार सोपार सुरुवात रामभाऊन हो करून नक्कीच पिंपरींचवड शहरामध्ये अबकी बार शंभर पारचा पिंपरींचोड भारतीय जनता पार्टी नारा दिलेला आहे याचं कारण आहे की रामभाऊ हो सारखे कार्यकर्ते त्याला गावांमध्ये पोहोचलेले आहेत त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे नक्कीच भविष्यात असंही होऊ शकतं अबकी बार सोपारमध्ये रामभाऊचं हो नाव पहिलं असू शकतं शहराध्यक्षांना खरं तर खूप चांगलं वाटतं कारण या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि पिंपरींचड ज्या पद्धतीने डेव्हलप आहे काही भागामध्ये तोच भाग परिसर इकडे डेव्हलप होत असताना या सगळ्यांना बरोबर घेऊन खरं तर आमदार शंकर जगताप असतील आमदार महेशदादा लांडगे असतील आमदार अमिजी गोरके असतील आमदार उमाताई असतील आमच्या भारतीय जनता पार्टीची ताकद चांगली आहे आणि येथील वर्ग जो आहे भारतीय जनता पार्टीचा त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचा एक थोडाफार त्यांच्यावरती विश्वास आहे त्यामुळे या पार्टीबरोबर राहणारा वर्ग आहे नव्याने आम्ही तीन लाख सदस्यांचा टप्पा पार केलेला आहे त्यामुळं आग आगामी महानगरपालिकेमध्ये शंभर पार्थ आमचे उगतील महापौर पण हा भारतीय जनता पार्टीचाच असेल सर पक्ष म्हणून सरांचे तुम्ही पाठीमाग आहात आजचा सुद्धा हा कार्यक्रम माध्यमित होत अध्यापित होत असताना शहर प्रमुख म्हणून आपण पक्ष आणि संघटनेचे सर्व <coughs> कार्यकर्ते कार्यक्रमाच्या तयारीच्या आधी सगळे तुम्ही निरीक्षण करताय याचा अर्थ असा दिसतो की पक्ष सरांच्या पाठीमाग पूर्णपणे आहेत याबद्दल काय वाटत याबद्दल काय बोलणार नक्कीच रामभाऊ सारखा कार्यकर्ता या भागामध्ये का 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 काम करत असताना आणि जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे याचा आम्हाला अभिमान आहे पण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो त्यावेळेस संपूर्ण पार्टी संपूर्ण संघटना आमचे जेवढे काही संघटनेतले अध्यक्ष आहेत हे रामभाऊच्या पाठीशी असतील त्यामुळं जी आता आम्ही जी रचना पाहायला आलेलो आहे या रचनेमध्ये भारतीय जनता